जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथील श्रीक्षेत्र ईदासी माता ते श्री संत गजानन महाराज शेगाव येथे जाणारी भव्य दिव्य रथासह पायीवारी आणि पालखी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गस्थ झाली आहे. ही पायीवारी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री संत गजानन महाराज देवस्थान शेगाव येथे पोहोचणार असून यावर्षीचे हे या पालखी सोहळ्याचे सोळावे वर्ष आहे. ठिकठिकाणी या पायीवारीतील भाविकांसाठी अन्नदानाचे नियोजन दात्यांनी केले आहे. या पायीवारीसाठी रेड स्वस्तिक सोसायटी जळगाव यांच्याकडून रुग्णवाहिकेचे तसेच दोन डॉक्टरांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून ही पालखी शेगावकडे रवाना झाली असून येत्या एकोणतीस फेब्रुवारी रोजी वारीतील सर्व वारकरी श्रींच्या दर्शनासाठी पोहोचणार आहे.
सालाबादप्रमाणे धानवड ते शेगाव ही भव्य दिव्य अशी पायीवारी जवळपास सोळा वर्षापासून निघत आहे आणि या पायीवारीचं जवळपास पाच भाविक भक्तांच्या रूपाने स्व सुरुवात झालेली होती आणि आज ती शेकडो भाविक भक्तांच्या वटवृक्षामध्ये ही पायीवारी रूपांतरित झालेली आहे. त्याचप्रमाणे धानवडून चिंचखेड्यामध्ये ही पायीवारी आल्यानंतर चिंचखेड्यामधील सर्व आजी माजी सरपंच, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य व सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत या पायीवारीला निरोप दिला जातो आणि सोबत या पायीवारीमध्ये अशा सर्व सेवाभावी संस्था ज्या आहेत, रेड स्वस्तिक असेल, Red Swastik Society of India यांच्या वतीने सुद्धा एक रुग्णवाहिकेची सुद्धा व्यवस्था केली जाते. स्थानिक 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 सर्व गावकरी मंडळी त्यांच्या वतीने सुद्धा सेवा दिली जाते. धन्यवाद.
गेल्या पंधरा वर्षापासून आपला चिंचखेडे बुद्रुक या ठिकाणून श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव नगरीसाठी आपला दिंडी सोहळा दिव्य आणि भव्य स्वरूपात या ठिकाणून निघतो आणि या दिंडी सोहळ्यासाठी संपूर्ण गावाचं, संपूर्ण ग्रामस्थांचं, माता भगिनींचं एक चांगल्या प्रकारे सहकार्य आहे. तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य सर्व सदस्य या दिंडी सोहळ्याला निरोप देण्यासाठी गावापासून हजर असतात आणि प्रत्येक ज्याच्या ज्याच्या परीने दिंडी सोहळ्यासाठी संपूर्ण ग्रामस्थ तत्पर असतात. म्हणून या ठिकाणी आयोजक आहेत आदरणीय आप्पासाहेब पांडुरंग शंकर पाटील आणि आप्पासाहेब कैलास आत्माराम पाटील, तसेच आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पाटील हे या दिंडीचे आयोजक आहे. या मोठ्या आप्पांच्या पुण्यस्मरणानिमित्त ही दिंडी जाते आहे, कारण जोपर्यंत आप्पा आपल्यामध्ये हयात होते तोपर्यंत आप्पांनी सुद्धा दिंडीमध्ये चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. साधं वर्तणूक आणि उच्च विचार अशी आप्पांची विचारसरणी असल्यामुळे आप्पांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा दिंडी सोहळा पंधराव्या वर्ष पूर्ण करून सोळाव्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. म्हणून नागरिकांच्या वतीनं या दिंडी सोहळ्याला चांगलं सहकार्य लाभलं आहे. या दिंडी सोहळ्यासाठी आज उपस्थित आदरणीय अनिरुद्ध पाटील, श्रीराम श्रीरामदादा पाटील तसेच चिंचखेडे गावचे माजी सरपंच आदरणीय सुरेश शंपड पाटील, सन्माननीय सर्व सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व स्तरातील मान्यवर या दिंडी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. सर्वांचं या ठिकाणी आदरणीय कैलास आप्पांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या दिंडी सोहळ्यासाठी गा ग्रामस्थांच्या वतीने असं सहकार्य लाभावं अशी आशा आप्पांतर्फे बाळगतो आणि या ठिकाणी दिंडी सोहळ्यानिमित्त दोन शब्द संपवतो.
जवळपास चिंचखेडा गाव गाव क्रमांक एक, गाव क्रमांक दोन ते शेगाव श्री संत गजानन महाराज पायीवारी दिंडी सोहळा गेल्या पंधरा वर्षापासनं जवळपास पूर्ण तालुकाभरातून जवळपास त्रेचाळीस गावचे वारकरी आपल्या सर्व तालुक्यातील अधिक धानोड असतील, टिगरा असतील किंवा जळगाव जिल्ह्यातले जवळपास एक हजार पन्नास वारकऱ्यांच्या मापमध्ये सर्व वाहनधारक परत वारीसाठी ज्यांनी रुग्णवाहिका दिली असे red Swastik society of India यांच्या माध्यमातून डॉक्टरांची मदतसुद्धा लाभली आणि त्याच्यामध्ये पूर्ण गावकऱ्यांचं सहकार्य लाभलं. तालुक्याचं तालुक्यातील आणि जिल्ह्यातील विविध स्तरातून सर्व मान्यवरांचं सगळ्यांचं वारीसाठी योगा योगदान लाभलं, मोलाचे सहकार्य लाभले. जवळपास आज म्हणजे सोळावं वर्ष आहे आता, जवळपास गेल्या पंधरा वर्षापासनं चिंचखेडा ते शेगाव पायीवारी दिंडी सोहळा आपला आहे. आमच्या तसं पाहिलं तसं बघितलं तर आमच्या आजी स्वर्गवासी पार्वताबाई शंकर पाटील यांची गजानन महाराजांनी निसंग भक्ती होती आणि आईच आमच्या आजीचा संकल्प होता. त्यातल्या त्यात आमचे वडील स्वर्गीय आप्पासो आत्माराम शंकर पाटील यांनी आजीच्या शब्दाला होकार देऊन आप्पांनी पूर्ण संकल्पना सुरू ठेवली. त्यातल्या त्यात आप्पांनी सर्व गावकऱ्यांचं सहकार्य आणि जवळपास त्यांचं मदत घेतली. बरं, ह्या पायवारीचा प्रवास जवळपास सहा दिवसाचा आहे. जवळपास सातवा दिवस शेगावला आहे. पहिला जो मुक्काम आहे हा सकाळचं दुपारचं जे जेवण आहे Shri Arun Shivaji Patil Dhanwadkar Sai aluminium glass house यांच्याकडून जवळपास दोन हजार लोकांचं वारकऱ्यांचं अन्नदानाचा कार्यक्रम त्यांच्याकडून आहे. आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे ज्ञानेश्वर ओंकार पाटील वाडी किल्ला यांच्याकडून संध्याकाळी सर्व वारकऱ्यांची आंघोळीची जेवणाची चहाची व्यवस्था त्यांच्याकडे आहे. दुसऱ्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे बोदवडला आहे. संध्याकाळचा मुक्काम दुसऱ्या दिवसाचा राजूरला आहे. तिसऱ्या दिवसाचा जो मुक्काम आहे तो मलकापूरला.
चौथ्या दिवसाचा मुक्काम जो आहे तो ओडीला आहे. पाचव्या दिवसाचा जो मुक्काम आहे तो सुटाडा तालुका खामगाव येथे आहे. त्याच्यानंतर लासुरा म्हणजे शेगावच्या मागे सात किलोमीटर लासुऱ्याला जवळपास तो एक मुक्काम आहे. शेवटची जे
क्रॉस करताना वाहन येणार नाही याची खात्री करायची, मग रस्ता क्रॉस करायचा आहे. कारण यावर्षी दिंडी सोहळ्यामध्ये वाडी किल्ल्यापासून खूप वारकरी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. मागच्या वर्षी पंधराशे ते सोळाशे वारकरी राहणार आहे. असं दिव्य धर्म नियोजनासह ही पालखी सोहळा दिंडी सोहळा शेगावपर्यंत जाणार आहे. प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येकावर राहणार आहे. म्हणून सर्वांनी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर आपल्या वाट्याला जे काम येईल.
गणांचा मेळा जमला, भक्तवृंद शोकाकुळ झाला. भक्त भास्कराने सांगितले तसेच रचले मंदिर. भक्त भास्कराने सांगितले तसेच रचले मंदिर. समाधीत ठेविले मूर्तीला, समाधीत ठेविले मूर्तीला. मंदिरी कळस बोलला, शेगावी मंदिरा, शेगावीच्या भूमीवरती संत गजानन योगी येती. शेगावीच्या भूमीवरती संत गजानन योगी येती. घेती समाधी ऋषी पंचमीला गहिवर लागा भारा मंदिरी. हो संत गजानन योगी येती. शेगावीच्या भूमीवरती संत गजानन.